झाले पोरं चांगले शाळेत जायला लागल्या.
हा, नाही नाही, आता ना गाव सुधारले, पोरं बी सुधारलेत.
मारामाऱ्या बी कमी करतात आता, खेळायला जाऊ राहिले माहिती का.
हा हा, खेळते.
ते मी त्यांना इटी दांडू शिकवलं, जुना खेळ शिकवला माझा.
तुम्ही व्हायला आबा.
हा, ते लुप्तच होत चालला होता, सगळे पोरं मोबाईल मध्ये बघायला लागले.
हा
म्हणलं इटी दांडू खेळायचं म्हणलं.
हा, राईट.
मग 2 दिवस ट्रेनिंग दिली, मस्त खेळतात पोरं.
मला बी शिका ना इटू दांडू मग.
शिकवीन ना, शिकवीन ना, शिकवीन ना.
हा
आणि ते सोने आहे ना, मारामाऱ्या करायचं का, ते अभ्यास करायला लागला राव.
हा हा. <laughs>
शाळेत पद्धतशीर चड्डी बिड्डी घाल. झालं झालं झालं, काय होतं झालं तुला? झालं झालं. ए ए सोन्या इकडे इकडे, कांदा घेऊन ये लवकर, शेजारून जा लवकर. ए झाले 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 झाले, हात सोड हात सोड. झाले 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 आण. उठ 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 उठ, बस, ये इकडं, इथं बस, वर ये वर ये. काय हो राहील झालं तुला असं? कधीपासून होतंय?
मला 10-15 दिवसापासून असंच होते आबा.
अरे मग सांगायचं नाही गेड्या तू.
कस तरी चक्कर आली आणि होती ना, अचानक आहे ना लय त्रास होतो.
ते बरं झालं ते सोन्याला आपण बोलता बोलता ते दिसलं म्हणून, नाहीतर मलाच पळावं लागलं असतं.
हा
हे बघ झालं, तुला एवढा त्रास होतो ना तर तू दवाखान्यात जायला पाहिजे.
हा बा, आता आहे ना माझ्याकडे पैसे नाहीत. मी 4-5 दिवस कामाला जाऊन आहे ना, मग जातो दवाखान्यात.
बरं एक काम करतो, हे बघ माझ्याकडं 200 रुपये, पहिल्यांदा दवाखान्यात जातो.
बरं झालं आबा तुम्ही पैसे दिले. मी पहिले ना दवाखान्यात जातो आणि माग मला बरं वाटलं ना, मी तुमचे पैसे माग रिटर्न देऊन टाकतो लगेच.
हा, मला पैसे नाही दिले तरी चालतील, पहिल्यांदा दवाखाना करतो. जा जा, शरीर चांगलं असलं ना आपलं, सगळी दुनिया आपली आहे, नाही तर आपलं कोण नाही बरं का.
चालतंय. हा.
हा नक्की जा दवाखान्यात.
संपलं काय कडे लई विकत आहे चॉकलेट.
आला श्याम्या, लय माल भरला रे तो.
काय म्हणतो त्याला? हा मग अरे माल लागतोच दुकानात.
ही जर चॉकलेटची बरणी कितीला असेल रे श्याम्या?
ठीक आहे, ही 200 रुपयाला बसली.
हा, 200.
हा,
आणि दोन जर घ्यायचे म्हणल्यावर किती होते?
दोन घ्यायचे म्हणले 400, तर 375 देईन तुला.
हा
375.
चालतंय.
हम्म.
आणि ते चित्र नाही का ते, हा पैसा पप्पू, ते जर मला 100 घ्यायचे असले तर कितीला?
हे पैसा पप्पू. हा लावीन ना तुला व्यवस्थित, तो आपला मित्र आहे याड्या.
बरं जाऊ दे, एक मुगदाळ दे मला तवर खायला. चल.
मुगदाळ देऊ का?
हा.
ए झाले झाले, काय झालं? झाले झाले, ए अरे काय काय झालं? झाले झाले, ए झाले, अरे काय झालं? हा
हॅलो.
अरे
अरे 2-4 दिवस झाले श्याम्या, मला असंच होते रे, हक हक लाट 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 कापत आहे सगळं अंग.
अरे चांगलं बोलत होतो तू, लगेच चक्कर आली तुला.
हो.
अरे दवाखान्यात दाखव ना तू, डोक्याचं काहीतरी दिसतंय तुला प्रकार.
तसं ते फिट आलेलं फिट येतोय मला. अण्णा बी म्हणले तुला फिटच येते, आबा बी म्हणले फिटच येते.
हा अरे मग चांगल्या दवाखान्यात दाखव ना भो, ते डोक्याचं काय काय म्हणते ते कर ना ते.
एक सारा
एक सर नाही ते काहीतरी म्हणते त्याला, ते CT scan, CT scan.
Doctor म्हणले तुला CT स्कॅनच करावं लागेल.
हा मग ते करून घे ना. अरे भाऊ जाशील ना एका दिवशी आणि ती पॅरालिसिस बिस झालं तर कसं काय करशील तू? हा
अरे पण पैसे नाहीत ना राव माझ्याकडे जायला.
तू एक काम कर, थोडं पाणी पी बरं. काय ना धर घे, एक दोन घोट घे बरं.
घाम आलाय काय रे मला सगळा?
नाही घाम नाही आला तुला, थोडा घाम आला दरदरून.
मग
पण तू एक काम कर, हे बघ माझ्याकडे ना, हे बघ 300 रुपये आहेत आणि हे डेप्युटीकडे जाय, त्यांना बी म्हणा असं काही ते थोडंसं सगळे मदत करतील तुला, आणि दवाखान्यात जाय तू, कळलं का तुला? पण राहू नको बुवा असा.
जातो मी श्याम्या,
हा आणि तुला अजून गरज लागेल तर सांग मला बरं का, लाजू नको अजिबात दवाखान्याच्या बाबतीत तू. आहे
तो पैसे दिले म्हणून भरून आलं, पण मिनिट झालं तुझे पैसे सगळे आणून देईन.
तसं नाही येडा आहे का तू दवाखान्यात काय? जाऊ दे, ते पैशात नको विचार करू तू, पहिलं जाय बरं. हा हा अजून कोणाकडे बघ असले तर माझ्याकडे एवढं तेवढं तुला.
हा
हा अजून बघ दवाखान्यात जाय बरं काय चालू.
हा.
आला माणसाचं काय खरंच नाही बा आयुष्याचं, घडीत बोलता बोलता चक्कर येऊन पडला बा, अवघड आहे हो.
काय वहिनी बसल्या का?
हा जालू भाऊजी बसले ना. अय्यो ओ जालू भाऊजी, जालू भाऊजी, ओ जालू भाऊजी, काय झालं? उठा. काय हो, काय झालं? इकडे या, इथं बसा, इकडे
4-5 दिवस झालेले त्रास होतोय हो वहिनी.
बसा इथं. काय हो, पाणी आणू का?
नको.
काय झालं सांगा ना मला, काय होतंय?
2-4 दिवस झाले सारखे मला ना कसतरी अशी चक्कर आल्यावर आणि एकदम डेंजर फिट सारखा हे झाले. आणि डॉक्टर म्हणले तुला ते फोटो वगैरे CT scan का काय नाही का ते करावं लागेल.
अय्यो हा हा हा. अहो जालू भाऊजी, मग पटकन करून घ्या, दवाखान्यात जाऊन या.
अहो आता माझ्याकडे पैसे नाहीत ना दवाखान्यात जायला. मी म्हणलो 2-4 दिवस कामाला जाईन आणि मग करतो.
अहो नाही, तेव्हा तुम्ही माझ्याकडून कशाला पैसे घेऊन जाता, आणि अशी तुम्ही गंज मदत करता ना मला. मला म्हणायचं ना, मी देते दिले असते ना तुम्हाला पैसे, त्यात काय एवढं.
हा असले द्या ना मग थोडेफार.
बरं थांबा, मी बघते याच्यामध्ये किती घेऊन जा लगेच. हा आहे आहे, हे घ्या, हे घ्या. अजून देऊ का? हे घ्या अजून एवढे 200, हे बी घेऊन जा. कमी पडलंच सांगा लागलं तर मला. पण ते दवाखाना पहिले करून घ्या म्हणजे बरं वाटेल तुम्हाला.
मिनिट झालं ना तू देऊन टाकीन.
अहो ते नका टेन्शन घेऊ, पहिले तुम्ही बरे व्हा, पैशाचं काय.
चल जाऊ का?
हा जा. बाई काय दुखणं लागतं खरं त्यांना पण.
काय मला निवांत बसले.
बसलो बसलो.
हो शामराव, 1 किलो शेंगदाणे आणि 2 कपडे साबणे द्या बरं.
बर बर.
शामराव ऐका ना, जालू भाऊजींना ना फिटबिट येतं का काय माहिती, अहो घरी आले होते, चक्कर येऊन पडले हो माझ्या इथं.
काय रे? तुझ्या तिथं बी?
हा ना, माझ्या इथं बी म्हणजे.
अरे मग इथं आला होता, चौकशी केली माझ्याकडे, मला म्हणला मुगदाळची पुडी दे.
हा हा.
मी मुगदाळची पुडी तोडूच थोडं तो खाली पडला इथं.
अरे सकाळी आहे ना मी वाटाच्या झाडाखाली बसलो होतो तिथं, तेव्हा बी तो पाडला.
हा
मग त्याला म्हणलं भाऊ तू दवाखान्यात जा, त्याला 200 रुपये दिले, म्हणलं पटकन दवाखाना कर.
माझ्याकडे बी 200-300 रुपये होते, मी त्याला दिले, म्हणलं दवाखान्यात जा.
अहो मी 800 रुपये दिले त्यांना, म्हटलं ते काय सिटी स्कॅन म्हणत होते मला,
बरं झालं बाबा तू दिले.
हा हा
ते करून घ्या म्हटलं. मला तर वाटतं त्यांना मायग्रेन बिग्रेन काहीतरी मोठा आजार झालेला दिसतो बाई.
असंच काहीतरी असणार आहे.
शामराव गुडधन द्या ना.
अरे 2 मिनिट थांबणार आहे, विषय जरा थोडा गंभीर चाललाय.
हा
हा नाही त्याचं काहीतरी बंदोबस्त केलं पाहिजे बरं जाल्याचं.
काय?
खरंच ना.
तुम्हाला सांगू का त्याला, तुम्ही सांगा आणि तुम्हाला सांगतो, मला तर वाटतं की त्याला आहे ना MRI किंवा ते CT scan करून आहे ना बहुतेक ब्रेन ट्युमर सारखा प्रकार झाला दिसतो.
डेप्युटीला सांगतो मी लागलं तर. हा करावंच लागेल ते. हा हा
आपला जाल्या नाही का, अरे दिवसातून 3 वेळा फिटाली त्याला,
हा.
हा
चक्कर येऊन पडला तो.
सकाळी तिथं पडला, हे म्हणते तिथं पडला, यांच्या इथं बी पडला, म्हणजे ते विचित्र प्रकारे बरं का ते लहान
माझ्या इथं बी पडले. तुम्हाला सांगू का?
दवाखान्यात गेला असं बरं का तो.
वयात. गेला असेल ते,
हा जाणार होते.
हा
तुम्हाला सांगू का, पैसे जर कमी पडले तर आपण अजून देऊ, पण
गेला असेल गेला असेल.
अजून देऊ, हा
हा
आपला माणूस बरा झाला पाहिजे.
खरं आहे ना. हा
नाही नाही नाही
अहो दवाखान्यात नाही, मी आत्ता पाहिलंय त्याला.
कुठं?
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 ते लहान पोरांमध्ये खेळू राहिलाय, फुगे बिगे, मस्त एन्जॉय चालू आहे त्याचा.
हा
नाही नाही
अहो आत्ता पाहिलं राव मी.
तिकडे आहे का तो?
हा.
योग्या खरं सांगतोय ना तू?
हा चला बरं 2 मिनिट, चला चला चला.
अहो खरं बोलतोय सुगंधा वहिनी.
चला बरं आबा, चला सांग.
चल
अरे
तुम्ही म्हणत होते ना दवाखान्यात इथं झालंय.
अरे हा हे नाटकं चालले की तुझे का रे? हा आमच्याकडून पैसे घाबरे तू, आमच्याकडून पैसे गोळा केले, 10 रुपयातून इकडे पोरांमध्ये चॉकलेट वाटतो रे.
काय चाललंय? हा
हा
त्याला सोडा, त्याचं काय म्हणणं ऐका आधी, मग त्याची टॉलर धर त्याला.
काय? ए गप्पा बस, झुरळ कोणीकडचं काय म्हणे, फिट येतं म्हणे, मला स्कॅन करायचे कसलंय, मी माझ्याजवळ होते तेवढे पैसे काढून दिले.
आपल्या भावनांशी खेळतो माहितीये का? हा म्हणजे आपण काय म्हणलो, आपला मित्र आहे, माझा मित्र आहे आबा, बरोबर आहे की नाही, फिट येते
हा
बरोबर आहे,
म्हणून आपण त्याचा विचार केला आणि त्यांनी काय केलं?
बघा ना.
हा
अहो आबा म्हटलं अजून दवाखान्याला पैसे लागले देता येईन, पण याचा दवाखाना पूर्ण करू. आणि बघा हे.
मी कशाला तुमच्या भावनेशी खेळू श्याम्या?
मग हे काय चालू आहे
वहिनी त्याचं ना ऐकून घ्या, काय बोलतोय ते नीट ऐकून घ्या, मग तुम्हाला काय तर रस्ते करा.
माझं माझं ऐकत तरी थोडं.
आता? हे रडायचं नाटक सुरू झालं.
बरं ऐकून घे, जाऊ दे, काय म्हणतो बोल. काय भाऊ?
श्याम्या तुला माहिती आहे ना, आज वर्ष झाले, आज माझ्या छकुलीचा जन्म झाला होता, म्हणून मी हे दिवस साजरे करतोय. तुम्हाला माहिती आहे का श्याम्या, मी हे पैसे कशासाठी घेतले? मी जर म्हणला असतो तर मला मला पैसे द्या, तसे तुम्ही पैसे दिले नसते, कारण का मेलेल्या पोरीचा वाढदिवस साजरी करायचा आहे म्हणून. तुम्ही सगळे माझ्याकडे बघून हसले असते, माझ्या टिकल्या उडिल्या असत्या.
म्हणून मी पैसे मागितले तुम्हाला, आणि मी थोडी लोकांना मागितले, मी आता आपल्याच माणसाला माहित नाही मागितले ना रे. सगळे पैसे तुमचे पै ना पै देऊन टाकीन. पण मी वर्ष झाले ना, मी एक ना एक दिवस माझी चकुली या सगळ्या लहान लहान मुलांच्या तोंडाकडे पाहतो रे. चकुली कशी दिसत अजून माझी, माझ्या तिचं तोंड नाही पाहिलं रे. कशी होती चकुली, मला नाही साधं झालं श्यामे.
जरा नको रडू, आमचं चुकलं रे.
रडू नका जालू भाऊजी, खरंच चुकलं.
आम्ही तुझा विचारच नाही केला की तू या सगळ्या मुलांमध्ये तुझ्या छकुलीला पाहतो आणि तो तू जगतो, ती छकुली तुझी जगतीये तू. खरंच चुकलं माझं. अरे
बघ ना माझी चकुली कशी दिसते रे,
हे सगळे तुझ्या छकुल्या झाल्या गावाच्या पोरी म्हणजे तुझेच आहेत सगळे.
इकडे
आणि नाही बघ, अरे तू आम्हाला म्हणला असतं ना तरी आम्ही तुझ्या आनंदात सगळे सामील झालो असतो. वय आबा, आणि अजून मोठा वाढदिवस साजरा केला असता आपल्या छकुलीचा झालं रडू नको रे.
साजरं झालं असतं
आता आम्हाला ते पैसे पण नको.
कसले पैसे आबा, आपल्या छकुलीचा वाढदिवस येऊ. ए पोरांनो घ्या चॉकलेट घ्या रे सगळे, या दे सगळ्यांना. ए धर घे, धर चॉकलेट घे. ठीक आहे रे, ठीक आहे, धर योग्य धर. ए जरा सगळे सगळे चॉकलेट घ्या, जरा सगळे चॉकलेट घ्या. रडू नको झालं,
असं अगोदर सांगत जा ना जालू भाऊजी.
कशी अजून माझी चकुली आता. त्यावेळी टपक्यात नेली रे तिला, माझ्या तोंड बघणं झालं. लय कम नशीबी बापी मी.
रडू नको.
हो जालू भाऊजी नका रडू.
म्हणूनच म्हणतात मुले देवाघरचे फुले असतात.
चल ए चला, हे सगळे आनंद साजरा करा. हा रडू नका कोणी. चला चला उड्या मारा सगळे, आनंदाने उड्या मारा. ए
अरे माझी चकली.
वाढदिवस आहे छकुलीचा, उड्या मारा सगळे.
अरे ठीक आहे, अरे काय त्या मोबाईल मध्ये एवढे तुझ्या समोर धाकड माणसं बसले. हे ना आजकालचे पोट्टे ना, ते डबडा आल्यापासून आहे ना, हे बघ कसे खुजे बी झाले न, काहीच नाही राहिले यांच्यात, जीवच नाही.
अरे खरं सांगू पुरुषोत्तम, मला पण तसंच वाटत रे, काय काळ आपला, काय पोर रे डिग्या.
मग
अरे ते मोबाईल दिवस रात्र काय खेळतो रे, ह्यो खेळ आहे का रे?
अहो अण्णा, आता आलाय मोबाईल म्हणून, तुमच्या दारात नव्हता मोबाईल, आमचा टाइमपास होतोय.
अरे
अरे पण हे बघ, एक लक्षात घ्या, आमच्या काळात हे मोबाईल नव्हता तर आमचे शरीर बघ अजून धाडक धाकट आहे. अलग राहिला
आमच्या काळात हे असले खेळ नव्हते. आमचे खेळ म्हणजे कोणचे काय रे पुरुषा?
मग हा
मैदानी खेळ, कुस्ती, आट्यापाट्या, विटी दांडू, पळापळी, व्यायाम, सकाळी सकाळी तांब्याभर दूध का रे, आणि गोठ्यातच काढलेलं ताजं दूध, आणि मग खेळ असायचे.
का मग? हा.
काय तब्येत होत्या आणि काय तुझी तब्येत, काय मोबाईल खेळतो तू.
खो खो आम्ही पोहायला जायचो. हे
पुरुषा सांग आपल्या काळातलं सांग याला जरा.
तेच सांगतो ना, आम्ही पार ती बारो आहे का तिथली मोठी बारो, त्या बारो मध्ये 1.5 तास पोहायचो मी.
हा बाबू.
हा, त्या तालमीत 1200 जोर मारायचो.
अरे
हे बघ ना, हे सगळे हाड बघ कसे.
अरे लय
अरे जरा व्यायाम करा, शरीर चांगलं असलं तर पुढचं आयुष्य चांगलं जात.
अरे आमचा काळ, आणि तुला सांगू ना, एवढं खेळायचो सकाळ संध्याकाळ, शाळेत पण, शाळेत सुद्धा मधली सुट्टी असली ना तरी आम्ही खेळायचो.
लय मजा करायची.
आयला बरं का, पण योग्य अरे घोळ काय सांगू तुला, हे अरे त्या शाळेत आहे ना पुरुषाचं एका पोरी बरोबर थोडस गडबड होती हो.
हो,
खरं खरंच खरंच ना, विमल नाव होतं तिचं, याचा गोंधळ बर का. एकदा काय झालं ऐक ना, एकदा ह्या म्हाताऱ्यांनी त्या चिचा त्या पोरीच्या दप्तरात ठेवल्या. तिने त्या चिचा घालल्या, चिचुके पडले वर्गात इकडं तिकडं. गुरुजी आल्यावर गुरुजींनी चिचुके पाहिले अरे, आणि चिचुके पाहिल्यावर गुरुजी वराडलं आणि गुरुजींनी सगळ्यांची झडती घेतली दप्तराची. त्या पोरीच्या दप्तरात चिचा सापडल्या ना, तिला काढ वर्गाच्या बाहेर बर का. मग मधल्या सुट्टीत आम्ही गेलो बाहेर, आणि बाहेर गेलो मी त्या पोरीला सांगितलं त्या चिचा या पुरुषाने ठेवल्या. अरे काय सांगू तुला, त्या पोरीचे आणि याचे भांड, याला बोकारचे आणि या सगळं भांडत बसली, आणि मी माझ्या पाहत बसलो त्या माझी लय बोलली याला ती. अरे
असं करता मग बोलणार नाही मग काय तरी
अरे लय लय भांडली या सगळं, याचा पान उतारा गेला फार, लय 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 लाल झालता यो.
असं ना.
मग
बरं हो, तुमचं चालत तिथलं गेले तुम्ही बालपणीच्या याच्यात.
आमचे पण हे नाही, आम्ही चांगलं खेळायचो बरं का. हा
जातो आता, जेवतो, परत येतो निवांत बसायला.
जा जा.
चल सुट लवकर.
येऊ का?
काय रे डांगरे, तुला काय ऊत आला का? हे एवढ्याशा किरकुटासमोर आपल्या गोष्टी सांगतो, यांनी काय केलं आणि त्यांनी काय केलं, तुला वाटत का काही?
अरे पण पुरुषोत्तम खरं सांगितलं राव मी.
अरे खरं सांगितलं, पण ते पोरग किती लहान आहे, आपल्या गोष्टी कधीच्या.
हे भाऊ तुला राग आला काय?
अरे कशाला सांगायचं पण अशा गोष्टी?
आता मी गेलो बोलण्याच्या वगा वगात सांगून खरं.
अरे हा, मग ती हे तर तुला कधी कळत नाही. ते एवढंस किरकुट आहे, ते पोरं कशी आहेत तुला माहिती आहेत ना.
झाले डेपुटी सध्या दिसणार गावात.
हा अरे ते मुंबईला गेलेत फिरायला.
होय.
चला.
ए अरे डेपुटी दिसत नाही सध्या.
बाहेर गेलेले.
होय बर बर, तू मग मोकळाच झाला हिंडायला आता.
हा,
होय.
हा
वाटला जायचा पारावर बसेल होतो.
हा
दुसरा उद्योगच काय आहे तुला?
हो, अण्णा नाव आलेले होते तिथं.
हा
हा
बोलले मोबाईल वरून.
बोलणारच ना, मोबाईल घेऊन बसत तू का मी.
साधारण का मोबाईल मध्ये बस.
पण अण्णा आहे ना, तुम्हाला सांगू का, अण्णा गेले त्यांच्या टाळात, शाळेतला टाळ सांगितलं अण्णाने मला.
होय होय, काय म्हणले?
हा, आणि त्याच्यात आबाचा किस्सा.
काय?
अण्णा म्हणे आपण आहे ना एक पोरगी आवडायची आणि तिला आहे ना चिचा आवडायच्या, या आबाला माहित होतं.
बर. हा
मग एक दिवस तिला आबानी तिच्या दप्तरात चिचा घातल्या.
हा
हा.
आणि तिनं चिचा खाल्ल्या आणि चिंच ते सारे वर्धात गेली.
अयो.
आणि मास्तर आला, मास्तरने साऱ्यांची धरती घेतली आणि त्या पुरी दप्तर सापडल्या चिचा.
हा. अयो लय हाणला असेल त्या पोरीला.
आणि मग तिला काय तिला बाहेर काढून दिलं.
हा
आणि मग मधल्या सुट्टीत आहे ना अण्णा नाही का त्या पुरीला आहे ना आबाचं नाव सांगितलं.
अयो.
किस्साच झाला मग.
आणि ती पोरगी ती बोलली आबाला आणि इथून अण्णा आहे ना असे बामट्यावाने हसत होते.
अयो.
आता काय आपण अण्णांनी कांडच केला म्हणायचं.
आम्ही तिचा सांगतो आबाचं तोंड असं होतं आणि अण्णा मला असं असं मला असा लावरा ना, म्हणलं तुमचं चालू द्या म्हणलं, मी जातो म्हणलं. पण एक नंबर तिचा सांगितलं बाबाने, आपल्याला काय करायचंय.
बर बर बर. हा ना बर बर बर. आपल्याला त्यांच्या काळातल्या गोष्टी होय झाल्या. आपण जरा चावटच होता.
लय चावट
हा यायला भेटला ना, बरोबर करू आपण त्याला आता, बरोबर करू आपण.
कसं आपल्याला ज्ञान शिकतोय
काय आबा
मस्त मजा
एकदम मजेत.
आबासारखा माणूस भाऊ जगत नाही बघ गावात, खरंच नाही.
गावात
एन्जॉय, फुल एन्जॉय. हा म्हणजे म्हातारपणात तर करतोच करतो एन्जॉय, पण आईला तरुणपणात एन्जॉय केला आपण कधी.
लय एन्जॉय. झाडाच्या चिंचा काय, झाडावर चढतोय काय, वर्गात धरतेत काय, मागून रटे खातेत काय आबा.
ऐका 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 हा ऐका.
अरे आम्हाला चढता येत होतं, तुम्हाला झाडावर तरी चढता येतं का?
अरे तो काळ होता आबाचा, शाळेमध्ये आपण त्याच गोष्टी केल्या होतं. पोरीवर प्रेम दिल्याचीचा. आता आपण अण्णांनी थोडा घोळ
हा
पोरीवर प्रेम?
केला. हा ते ठीक आहे, सांगत होता आम्हाला तुमचा किस्सा. ते दप्तरात चिचा ठोल्या, मग त्या मास्तरनी आणलं, मग ते अण्णा नाव
अच्छा बर
आबाने सांगितलं.
सांगितलं ते पोरीचं, मग ते काय सगळ्या गोष्टीच गोष्टी सगळे किस्से.
बर
हो ना, तुम्ही भारी होय <laughs> माझ्या रे.
हा लय नादच नाही करायचा आबा.
मग जुळलं का नाही पुढं का फिसकटलं तिथूनच?
हा हेच घटलं
बर, तुम्हाला काम काय आता?
काय नाही चाललंय बा आम्ही.
हा मग काय चाललं आपलं.
मग सुटा तुम्ही.
आबा तुमची भेट कुठे झाली पहिली सांगा ना, सांगा ना. <laughs> सांगा.
ए त्यांना कशाला तू चिडवतोय राव? हा एक तर त्या ठिकाणी सगळ्या गावभर गेले आणि पुन्हा तूच हे करतो पुन्हा,
म्हणजे सक्सेस नाही झालं तुमचं प्रेम.
त्याच्यामुळे तर लगेच नाही.
अरे कापना काय तू,
आबा एवढं कमी बोलू मी वासकाता तुम्ही राव, चांगलं बोल राहिलो आम्ही, काय वाईट बोललो?
हा
अरे तुम्ही वाईट बोलून राहिले, तुम्ही हळूहळू घुसून राहिले, मला काय कळत नाही का?
आम्हाला काय करायचं बा, सगळा गावभर झालं म्हणून आम्ही तुम्हाला बोललो, आमच्या कानावर आलं आम्ही म्हणून, बाकी काय दुसरं.
हा मग हा आमचं काय
हा बसा तुम्ही तुमचं बघा, आपलं काय चल झाले.
मस्त बाग्या जाऊन भेटले भेटले ना.
आबा कुठे गेले ते?
काय योग्य हे थोडं काम होतं तिथं वस्तीवर.
हा का, ते तुमच्या जुन्या काळातलं सांगा ना ते काही.
काय
तुम्ही नाही का पोरींच्या मागे पळत होती, प्रेम बिम तुमच्या गोष्टी.
माझ्या गोष्टी
हा जुन्या ते दप्तर चिचा सांगा ना ते एखादं त्याच्या पुढं.
दप्तर चिचा.
हा मग त्या पोरीला मार ठीक आहे नाही,
अच्छा, तुला कोणी सांगितलं? दिग्यान सांगितलं ना?
पण त्याच्या पुढं काय झालं ते सांगा ना.
जाऊ दे आता, ते ज्या गोष्टी झाल्या ते झाल्या, सोडून दे.
नाही सांगत का मग?
नाही जातो.
त्या पोरीचं काय झालं मग? काहीच नाही.
ती मासनात गेली.
भाऊ जातो.
तुला जायचं का?
नाही नाही जातो मी. राग आला तुम्हाला लगेच.
का रे बसला का रिकाम टाकडेवानी?
बसलो मग काय.
हा, जेवला बिवला का नाही?
हा जेवलो काय?
लावलं काड्या लोकांना अजून काही आज
अरे काय पुरुषोत्तम, तू मला जरा हे वाटत वेगळा वाटायला लागला
वेगळं वाटणार नाही तर काय?
तो म्हणतो आपला.
त्या किरकुटाला तू सांगितलं, त्या किरकुटाने सगळ्या गावात सांगितलंय. कोण म्हणतंय ते चिचा डाबेड्या ठेवल्या, दप्तरात ठेवल्या का, आणि किती मारलं, आणि कोण होती पोरगी, आणि काय झालं तिचं?
अरे गेलं वाघ वाघात बोलून मग रागावलं होय तू.
अरे गेला वागा वागात बोलून, पण तू माझ्यापेक्षा डांगरा आहे ना, कशाला बोलाव त्या किड्यांसमोर?
अरे झालेलं होतं लहान पोरासमोर बोललो, वगा वगाने आलं म्हणून सांगितलं, तुला राग आला का?
हे बघ, जर तुझ्याविषयी मी काही गोष्टी सांगितल्या असत्या, तू कोणत्या चोऱ्या केल्या, माऱ्या केल्या, आणि तुला कसं वाटलं असतं त्यावेळेस? या मनाला वाटतं का नाही काही?
अरे पुरुष, ए यार तू, अरे तू भांडायला आला राय पुरुषा.
अरे अक्कल पाहिजे तुला.
अरे मी मजेने म्हणलो होतो, एवढं रागावलं, एवढा आवाज चढून तू तर.
म्हणजे असं मजेनी अशी काडी घालायची मजेनी, आणि मग बघायचं तमाशा अख्ख्या गावात.
नाही नाही नाही, ए ए ए हा बोललो मग काय आता काय करायचं मग त्याला?
बोललो म्हणजे काय करायचं म्हणजे?
आता काय करायचं? आता भांडायला आला का तू मग?
मग कशाला आलो तुझ्या संग?
अरे मग ते बोललो तू होत नाही का तू कोण होत नाही?
हे बघ, तू जास्त बोलत नको जाऊ बरं का, पहिल्यांदाच सांगतो तुला, आपली दोस्ती आहे.
ए ए ए पुरुषा बोट बीट नाही करायचा, डोळे वाकडे इंगळे पिंगळे नाही करायचं.
बोट नाही करायचं म्हणजे काय करशील तू?
अरे काय करशील म्हणजे?
काय करशील तू?
काय करशील म्हणजे आता तू अरे इतक्या वर्षाची मैत्री, त्याच्यात तुला बांध घालायचा का मैत्रीत आपल्या?
बोट बीट नाही करायचं म्हणजे? मग या एवढ्या वर्षाची मैत्री म्हणून समजायला आलो नाही, दुसरा असताना एका कानफडीत लावले असते.
ओय तू हात उघडायला लागला पार. अरे पुरुष, अरे काय?
मग तू दोस्तीचं म्हणला म्हणून आणि नीट राहत जा, समजलं ना?
आणि तू पण नीट राहा. ते मला काय हात नाही, माय हात काय खिशात येत.
येडं समजू नको. आज अजून बी आहे ना.
काय रे
काय काय झालं?
काय झालं म्हणजे?
काय नाही तू तू आणि ऐक ना, हे बघ तू ढकल, तुला मी काय सांगतोय हे बघ, थोबाड नको पाहू आणि मी नाही पाहतो तुझं.
हा, तू ढकलतो कोणाला? काय सांगतो? चल, तुला माझी मला बी गरज नाही तुझी.
अरे अरे एवढा भांडाव गेला लगेच.
चल.
अरे मित्र तू ना असा भांडत रे, मारामारी हात उघडी जाव.
आबा
थोबाड नको दाखवू मला, चले मला थोबाड नाही पाहायचं तू आयुष्यात पाहणार नाही. जाऊ तिकडे, तिकडे असं असतं का राव?
आबा
आईला दिवसेंदिवस चपलाच्या कंपन्या खराब व्हायला लागल्या.
काय झालं श्यामी, चप्पल तुटली काय?
अरे नवी घेतली ती चप्पल, आईला खराब झाली लगेच.
तुला काय माहिती आहे का, खुशाली इथं बसलाय, अण्णा आबाची लय भांडणं चालली होती रे.
काय झालं? काय?
हा डायरेक्ट गचुंड्याला धरून असं अण्णा हात उघडीत येत, आबा इकून हात उघडीत येत, लय डेंजर.
अरे पण असं झालं तरी काय त्यांच्यात?
त्यांनी काय मला काय बाकीचं सांगितलं नाही भाऊ, डायरेक्ट म्हणले तुझं आणि माझं पटणार नाही ना असं तसं, लगेच ताण ताण करून निघून गेले भाऊ.
अरे देवा, अरे म्हणजे आपल्या गावामध्ये अण्णाच्या आणि आबाच्या दोस्तीची उदाहरणं दिली जातात. उलट ते म्हणजे त्याच्यानंतर जालन श्यामेचीच मैत्री आहे बाबा गावात.
हा हा ना, बघ बोल लय भांडले ते.
आणि असं अचानक
यायला मला मी होतो अहो मला सांगा मला सांगा सांगा ना तर भी ते.
विचारायचा ना तो अण्णाला मग.
मस्त विचारायचा प्रयत्न केला पण 420च्या पिढनी पेटलेली होती ती.
अरे देवा, काय झालं काय माहित भाऊ त्यांच्यात.
जाऊ दे.
चांगलं आहे राव ते काय.
काय अण्णा जेवले का? काय आजार बिजार येत आहे मग? हा अण्णा.
हा कुठे निघाले तडा तडा आबा?
हा
चाललो बाजाराला.
बाजार
बाजाराला
हा
राहुल निघाले काय मग?
हा.
कसं बोलत ते रातचा राग असेल त्यांचा दोघांचा.
ते ना ते रुसलेलीच आहेत ते. जाऊ दे, काय करायचं आपल्याला. काय अण्णा बसले निवांत?
हा बसलो श्यामा बसलो.
काय पोरगा बारगा लावले तुम्ही? हा एवढ्या तुमच्या दिवसाची मैत्री आणि कुशाल लहान लेकरा सांगता भांडता तुम्ही.
काय मरू दे येडे, काय त्याच्या नादी लागतो.
ऐका असं कसं? अहो दोस्ती आहे तुमची चांगली.
अरे दोस्ती गेली खड्ड्यात. ए श्यामा हा येडे.
लहानपणी या चेटी घातली असेल तुम्ही.
अहो पण असं नव्हतं करायला पाहिजे तुम्ही. हा
हे बघ श्यामा, मला आहे ना तू त्याचं काही नाव सुद्धा नको घेऊ बरं, मी थोबाड नाही पाहत.
काय थोबाड पाहत नाही तुम्ही, आणि नाही तरी कुठं तुमचं थोबाड पाहणार आहे आता. चालले ते गाव सोडून.
हे बघ तो खड्ड्यात गेला, मरू दे, काही उपयोग नाही त्याचा. कोणला उपयोग नाही? कोण आहे रे त्याचं इथं? मी मित्र होतो, मी सोडून दिलाय, काशीत गेला. तुम्ही मला काय सांगूच नका काही. निघा तुम्ही, उठा उठ.
चल भाऊ आले आपलं सांगायचं काम.
अरे निघ तिकडे, तिकडे बरं ते खड्ड्यात गेले तिकडं.
चल चालेल, ते म्हातारे असेच असते.
मग आमच्या कुठं ख्याकसता.
चल.
ए पुरुषा, थांब, उभा राहा इथं. कुठं चालला तू? माग वहिने तो गोटा टाकील आता तुला. अरे एवढं एवढं नाही बोललो तू, तुला एवढा राग आला, तू मला सोडून चालला. अरे एवढ्या वर्षाची मैत्री आपली, लहानपणापासून मित्र आहेत आपण. लहानपणी भांडणं झाले नाही काय रे पुरुषा? अरे भांडणं झाले का लगेच भांडणं मिटायचे. अरे तू मला सोडून कसा चालला कुठं तू?
तुला कोण सांगितलं मी सोडून चाललो म्हणून?
अरे मला कळत नाही का? ही पिशी सांगत नाही का मला तू कुठं चालला ते?
अरे बाजाराला चाललो मी.
अरे बाजार नाही काय नाही पिशी, तू ऐक पुरुषा, तू ऐक, ऐक ना रे, तू कुठं जायचं नाही, मला सोडून जाऊ नको. बाजार नाही काय नाही, आज तो कुठं जायचं नाही तू. ऐक ना रे, अरे तू कसं रे, तुला खरं पुरुषा कसं मला सोडून जावं वाटलं? अरे काय रे तू असं करतो पुरुषा? काय नको जाऊ सोडून मला रे पुरुषा.
अरे शंकरे, मी बी 2 दिवस तुझ्या घरापासून येत होतो, तू दिसत ना नाही, मी परत निघून जायचं. आणि एवढं प्रेम आपलं.
अरे मला तसं मला खुशा सोडून चालला होता रे तू, भांडणं होत नाही का?
अरे नाही अरे कसं सोडून जाईल तुला?
आता शांत राहा, ये चाल.
अरे बाजाराला तर जाऊ दे.
नको नको, हे बाजार नाही. तू तू कुठे जाशील तीर्थ यात्रा बित्रा तू भारत तू बेकार आहे. चाल अरे चाल.
चल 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 चल.
कसं रे तुला खरं पुरुषा कसं मला सोडून जावं वाटलं?
झाले 1 2 3 4 रक्ताच नात खर नाही, दिलाच्या दोस्तीला तोड नाही.
1 2 3 4 नात खर नाही, दिलांच्या दोस्तीला तोड नाही.